रॉबिन हूड शामादाद चा इतिहास समाजातील सर्व स्तरातील लोकांसमोर जयंतीच्या माध्यमातून सांगितला पाहिजे, असं मधुसूदन कोवे गुरुजी यांनी म्हटलंय. आपण बातमी पाहतो आहे यवतमाळ जिल्हा इथून. सामान्य समाजातील व्यसनाधीनता आणि अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी तसेच समाजामध्ये मानवतावाद कसा निर्माण होईल यासाठी समाजातील काही संघर्षात जीवन जगून आपली प्रतिमा उभी अशा महान व्यक्तीच्या जयंतीचा कार्यक्रम आपण समाज प्रबोधन म्हणून घेत असतो आणि आपण घेतलाही पाहिजे, हे आपलं सामाजिक दायित्व आहे, असं स्पष्ट मत मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष, ग्राम स्वराज्य महामंच यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. मजरा येथे श्यामादादा कोलाम यांच्या फलकाचे अनावरण करून सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाचं आयोजन केले होते. या कार्यक्रमात सहभागी अध्यक्ष विश्वास कुभेकर, कोलाम समाज विचार मंच उपस्थित होते, तर मुख्य मार्गदर्शक म्हणून मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष, ग्राम स्वराज्य महामंच होते. रॉबिनहूड शामादादा कोलाम यांच्या संघर्षाची ज्योत प्रत्येक पोटावर पेटवली पाहिजे आणि समाजातील अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी आम्ही जयंती साजरी करण्यासाठी प्रयत्न करणार, अशी भूमिकाही मधुसूदन कोवे गुरुजी यांनी प्रत्यक्ष मजरा येथे मांडली होती. आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाजीराव आत्राम यांनी तर प्रास्ताविक मांडणी वर्षा लोणारे यांनी केली आहे. या कार्यक्रमात सहभागी कृष्णाजी भोंगाळे, जिल्हाध्यक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समिती यवतमाळ, हुसेन खोरत, सखी अरुण कोवे, माजी सरपंच सखी प्रल्हाद काळे, लक्ष्मण किनेकर, खटेश्वर प्रेमा पात्रीवार, पत्रकार सोनाली मरगड. या कार्यक्रमाचं आयोजन भारत देवतळे, अनिल सुनगरे, दिलीप आंजीकर, शंकर सुनगरे, संदीप आंजीकर, विजय वैद्य, राजू देवतळे, विनोद बोंडे, सूरज बोडे, कवडू शिले आणि समस्त मजरा गावातील महिला पुरुष सहभागी झाले होते. नरेश राऊत, यवतमाळ.